श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तेवीस एप्रिलला आहे हनुमान जयंती आणि आपल्याला या दिवशी काही प्रभावी उपाय हे करायचे आहेत. हनुमान जयंती ही वर्षातून एकदाच येत असते आणि या दिवशी आपण जर काही उपाय केले तर याचे जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत असते. आपल्यावरती जी काही दुःखे आहेत, संकटे आहेत, अडचणी आहेत तर त्यासुद्धा हनुमानांच्या कृपेने नष्ट होत असतात. हनुमानांचे आपल्याला आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात आणि हनुमानांचे आशीर्वाद मिळवण्यासाठीच आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करायचे असतात. हनुमान जयंती आहे तर ही चैत्र महिन्यात शुक्ल पक्षातील पौर्णिमेला येत असते. म्हणजे चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती तर हे एकत्र एकाच दिवशी येत असतात. देवी अंजनीच्या पोटी महादेवांचा रुद्रावतार यांचा जन्म झाला आणि हा जो अवतार आहे तर ते म्हणजेच हनुमान. या दिवशी आपल्याला काही उपाय हे आवर्जून करायचे असतात. तर हे उपाय कोणते तर हे आपण लगेचच पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्यवसायामध्ये भरभराट व्हावी अशी जर आपली इच्छा असेल, तुमचा एखादा व्यवसाय असेल आणि तो उद्योगधंदा वाढावा, त्यामध्ये आपल्याला भरपूर प्रॉफिट मिळावा असे जर तुम्हाला वाटत असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी लाल रंगाचे वस्त्र हनुमानास अर्पण करायचे आहे. मंदिरामध्ये जाऊन आपण हे वस्त्र जे आहे तर ते हनुमानांना अर्पण करतो. तसेच यासोबतच तुम्ही हनुमानांना शेंदूर अर्पण करायचं आहे, तेल अर्पण करायचं आहे आणि रुईच्या अकरा पानांची माळसुद्धा अर्पण करायची आहे आणि हे लाल रंगाचे वस्त्रसुद्धा अर्पण करायचे आहे. यामुळे आपला जो उद्योगधंदा आहे तर यामध्ये वाढ होत असते. तसेच हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमानांचे दर्शन घ्यायचे आहे, बुंदीच्या लाडूचा प्रसादसुद्धा अर्पण करायचा आहे. यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे पाच तुपाच्या पोळ्या आपल्याला करायच्या आहेत. म्हणजे तुम्ही चपात्या करा, त्याला तूप लावायचं आहे आणि हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला याचा नैवेद्य जो आहे तर तो हनुमानांना दाखवायचा आहे. यामुळे काय होतं तर आपल्याला जर शत्रूचा त्रास असेल, शत्रुपीडा असेल तर या शत्रूपासून आपली जी सुटका आहे तर ती होत असते. यानंतर सुखसमृद्धीसाठी तुम्ही या दिवशी हनुमान चालिसा, हनुमान अष्टक तर यांचे पठण करू शकता. तसेच रामरक्षेचे पठण केले तरीसुद्धा आपल्याला याचे फळ जे आहे तर ते मिळत असते. यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे आर्थिक अडचणी कमी व्हाव्यात, नष्ट व्हाव्यात. बघा, बऱ्याच वेळेला घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, पैसा पाण्यासारखा खर्च होतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हनुमान मंदिरामध्ये चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि हनुमानांना लाल रंगाचे वस्त्र जे आहे तर ते अर्पण करायचे आहे, ज्यामुळे तुमच्या पैशासंबंधीच्या अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. यानंतर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान मंदिरामध्ये जाऊन ओम श्री हनुमते नमहा हा जो मंत्र आहे, ओम श्री हनुमते नमहा, तर हा मंत्र एकशे आठ वेळेला जपायचा आहे किंवा तुम्ही अकरा वेळेला हनुमान चालिसाचे पठण करायचं आहे. आणि ह्या गोष्टी आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायच्या आहेत. घरामध्ये आपल्या जे वातावरण असतं त्यापेक्षा जास्त सकारात्मक लहरी या मंदिरामध्ये असतात आणि मंदिरामध्ये जर आपण असे उपाय केले तर त्याचे फळसुद्धा आपल्याला त्वरित मिळत असते. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हनुमानांसमोर एक तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे ते म्हणजे दोन लवंगा टाकायच्या आहेत, फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत. यामुळे आपले सर्व कष्ट जे आहेत तर ते दूर होत असतात. यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला पिंपळाची अकरा पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, त्यावरती तुम्हाला शेंदुराने श्रीराम लिहायचे आहे आणि या अकरा पानांचा हार तयार करायचा आहे आणि तो मारुतीस घालायचा आहे. ज्याप्रमाणे आपण रुईच्या अकरा पानांची माळ ही हनुमानांना अर्पण करतो त्याप्रमाणे पिंपळाच्या अकरा पानांची माळ ही सुद्धा अर्पण करू शकतो. फक्त या पानांवरती आपल्याला शेंदुराच्या साहाय्याने श्रीराम तर हे लिहायचं आहे. यानंतर करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी तुम्हाला हनुमानास लाल वस्त्र अर्पण करायचे आहे. संकटे दूर व्हावीत यासाठी तुम्हाला एकवीस वेळेला मारुती स्तोत्र जे आहे तर ते म्हणायचे आहे. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरावरती सुद्धा केसरी झेंडा लावू शकता. हनुमानास केवडा, अत्तर तसेच गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण जर केली तर याचे सुद्धा चांगले फायदे होत असतात. आपले उत्पन्न वाढावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. एका मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर माती घ्यायची आहे. म्हणजे एक मातीचं भांडं घ्या किंवा तुम्ही कोणतंही भांडं घेतलं, स्टीलचं घेतलं तरी चालेल, पितळेचं घेतलं तरी चालेल आणि यामध्ये माती भरून घ्यायची आहे. आणि यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर त्या मातीमध्ये एक रुपयाची एकवीस नाणी आपल्याला टाकायची आहेत, म्हणजे त्या मातीमध्ये ती नाणी पुरायची आहेत. आणि या मातीमध्ये त्यासोबत आपल्याला धने जे आहेत तर ते सुद्धा मिक्स करायचे आहेत आणि त्याला आपल्याला थोडं थोडं पाणी द्यायचं आहे. आणि हे जे भांडं आहे तर ते उत्तर दिशेला तुम्हाला ठेवायचं आहे. हे धने उगवून कोथिंबीर येईल तर तोपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि जेव्हा कोथिंबीर येईल तर तेव्हा ती वापरायची आहे. आणि यामध्ये आपण जी नाणी टाकलेली आहे तर ती तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. अतिशय प्रभावी असा हा सुद्धा एक उपाय आहे. धनप्राप्तीसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. यामुळे आपले जे काही आर्थिक उत्पन्न आहे तर त्यामध्ये वाढ होत असते. आता तुमच्या आयुष्यामध्ये खूप समस्या आहेत, म्हणजे अगदी तुमचा कठीण काळ सुरू आहे असं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि या नारळावरती तुम्हाला स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे, जे आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभचिन्ह मानले जाते. तर या नारळावरती आपल्याला ते स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि तो नारळ हनुमानास अर्पण करायचा आहे. नारळाची शेंडी जी आहे तर ती देवाकडे आपल्याला करायची आहे. तसेच या दिवशी दान करण्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे.
या दिवशी तुम्ही गोरगरिबांना दान जे आहे तर ते करायचं आहे, परंतु या दिवशी मांसाहार करू नये. तसेच तुम्हाला या दिवशी कोणाशीही वाईट वागायचं नाही. या ज्या गोष्टी आहेत छोट्या छोट्या, कोणाचाही अपमान करायचा नाही, तर या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला पाळायच्या आहेत. आणि व्हिडिओमध्ये मी जे उपाय सांगितलेले आहेत तर ते तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता किंवा दोन ते तीन उपाय तुम्ही जरी केले तरी चालतील. काहीच जमले नाही तरी हनुमान चालिसेचे या दिवशी पठण करा. ओम श्री हनुमते नमः हा जो मंत्र आहे तर हा जास्तीत जास्त म्हणण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही प्रकारची बाधा असेल किंवा आजारपण असेल तर यातून आपल्याला मुक्तता मिळावी तर यासाठी हनुमानाची पूजा केली जाते. तसेच एका वाटीमध्ये तुम्हाला तेल घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये तुम्हाला चौदा काळे उडीद टाकायचे आहेत आणि त्या तेलामध्ये आपला चेहरा पाहायचा आहे. जर तो तुम्हाला म्हणजे हा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही स्वतःचा चेहरा पहा आणि जर घरातील इतर सदस्यांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर त्या व्यक्तीचा चेहरा आपल्याला या वाटीमध्ये दाखवायचा आहे आणि हे तेल जे आहे तर ते हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमानांना अर्पण करायचं आहे. आता जेव्हा त्या व्यक्तीचं त्या तेलामध्ये प्रतिबिंब पडते तर तेव्हा त्या वाईट शक्तीचे सुद्धा प्रतिबिंब पडते आणि ते मारुतीस वाहिल्यावर त्यातील वाईट शक्तीचा सुद्धा नाश होत असतो. तर हा सुद्धा उपाय आहे, अतिशय प्रभावी असा उपाय आहे, तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. हे उपाय करताना आपल्याला सात्विक राहून नीतिमत्तेने आपल्याला हे उपाय करायचे आहेत. कोणाबद्दलही वाईट भावना ठेवून हे उपाय करू नका, कारण बघा कोणतेही तुम्ही जर उपाय करत असाल आणि इतरांबद्दल वाईट भावना ठेवत असाल, इतरांचा अपमान करत असाल तर त्या उपायांचे जे फळ आहे तर ते आपल्याला कधीही मिळणार नाही.